मुरबाड तालुक्यातील प्रतिपंढरपूर श्री क्षेत्र धानिवली येथे 11 डिसेंबर 2024 ते 15 डिसेंबर 2024 या कालावधीत श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह साजरा होत आहे. या निमित्ताने विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती परमपूज्य कमलनाथ महाराज यांनी दिली. हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, पारायण अशा धार्मिक कार्यक्रमांचे सुद्धा या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यामध्ये आयोजन केले आहे. भक्तगणांनी आणि वारकऱ्यांनी या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन कमलनाथ बाबा यांनी केले आहे.
मुरबाड तालुक्यातल्या धानिवली गावात 3 तप पूर्ण झालेली आहेत. अखंड हरिनाम सप्ताह सुरू झालेला आहे. कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, बोला.
श्री क्षेत्र प्रतिपंढरपूर धानिवली या गावामध्ये पत्रकार बंधू येऊन सर्व लाईव्हवरती या ठिकाणावरती सर्व लाईव्हवरती घेऊन आणि त्या ठिकाणी सर्व ज्या दत्तजयंती कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम सकाळी प्रवचन, दुपारी भजनं, संध्याकाळी प्रवचन, परत त्या 6 नंतर हरिपाठ, हरिपाठनंतर 7 ते 9 कीर्तन, कीर्तन झाल्यानंतर परत 9 ते 11 भजन, असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम, हे सर्व महाप्रसादाला कमीत कमी 1000-2000 लोकांचा महाप्रसाद हर टायमाला रोज होतो. हा प्रकारे हा महाप्रसाद चालतो. त्याचनंतर दत्त जयंतीच्या दिवशी अनाथ करीब 10,000 15,000 लोक अशी या ठिकाणी आयोजित असतात. तर आम्ही जर खोटे बोलत असलो तर पत्रकार बंधूंना विचारावं, खरोखर असे जे असेल तर त्या गोष्टी. त्याच्यानंतर महाकालीचा प्रसाद असतो. त्या दिवशी भरपूर लोक असतात, काही 5-10 हजार लोक या ठिकाणी उपस्थित राहून त्याचा महाप्रसाद घेतात. एवढे आम्ही भक्तांना या ठिकाणी आमंत्रण निमंत्रण देऊन काही बगर आमंत्रण सुद्धा येतात, पण देवाच्या नावाचं आमंत्रण करणं आणि ते उचित नाही ठरत, ते चांगलं ठरतंय. देवाच्या नावाला थोडं का भले आमंत्रण करावं, आमंत्रण केल्यानंतरच देव पावतो असं शास्त्र म्हणतो. आम्हाला त्याची जाणीव आलेली आहे. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.